हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. मी आता बनवणार आहे बेसनचा पोळा. तर हे बघा, मी कांदा कापून घेतलेला आहे छोटा, व त्याच्यामध्ये मी चण्याचं पीठ टाकलेलं आहे आणि एक चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घेतलेला आहे आणि एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेला आहे. आणि थोडासा आपल्याला आता मीठ घ्यायचं आहे चवीनुसार.
आपल्याला पलटी करायचं परत दोन्ही.
तर हे बघा, चवीनुसार मी मीठ घेते. चला तर आता आपल्याला बेसन भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, असं घ्यायचं आहे. आपल्याला लागेल तेवढा पाणी घ्यायचं आहे. बघा असं. चला तर आपण आता तवा तापलेला आहे. तर हे बघा, मी तव्यामध्ये तेल सोडते एक पळी. आणि आता आपल्याला हे टाकायचं आहे बेसन. असं भाकरीसारखंच बनवायचं आहे. बघा, मस्तपैकी झालेला आहे, मोठाच्या मोठा असा बनवलेला आहे. लहान मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता, उशीर झाला तर बेसनचा पोळी करून लहान मुलं आवडीने खातात हे वस्तू. चला तर आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया थोडा टाईम. झाकण ठेवायचं आहे आपल्याला. थोडा थोडा तेल सोडायचं आहे, म्हणजे तो सर्व साईडून सुटतो. हे बघा, असं आहे. हे बघा, असं करायचं आहे धीम्याच्यावरती. हे बघा, हे बघा, मस्त भाकरीसारखं. हे बघा, बघा, आता पलटी करायची आहे आपल्याला. बघा, पलटी झालेलं आहे. बघा, मस्तपैकी असं. आता आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे आणि आपल्याला तेल सर्व साईडून सोडायचं आहे. हे बघा, हे बघा असं. दोन्ही साईडून चांगलं शेकून घ्यायचं आहे. हे बघा असं मस्तपैकी असं भाकरीसारखं झालेलं आहे. साईडून चांगलं मस्तपैकी असं शेकून घ्यायचं आहे. हे बघा, झाला आहे, शेकलेला आहे आता. हे बघा, मी दोन्ही साईडून असं मस्तपैकी घेतलेलं आहे शेकून, चांगलं शेकलेला पण आहे. चला तर मग, माझी रेसिपी आवडली असली तर नक्की कमेंट करून सांगा, कुठून बघताय ते पण सांगा. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे S.K official 5788. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की सांगा कमेंट करून माझा बेसन कसा मी बनवलेला आहे तो, कुठून बघताय ते पण सांगा, कुठल्या राज्यातून, कुठल्या गावातून बोलता बघतात ते पण आम्हाला सांगा कमेंट करून. चला तर मग, जय सद्गुरू.